काळेभोर, लांबसडक, दाट केस हे प्रत्येकाचं स्वप्न असतं. पण आपल्याच काही चुकीच्या सवयींमुळे केस गळायला लागतात, तुटायला लागतात, त्याची वाढ खुंटते. माझ्या पण काही चुकीच्या सवयींमुळे केस गळायला लागले होते, केसांची वाढ खुंटली होती. पण काही गोष्टी मी अंमलात आणल्या ज्यामुळे माझ्या केसांचं आरोग्य सुधारलं आणि आज त्याच tips मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आता खूप साऱ्या मैत्रिणींना अशी सवय असते की वीकेंडला तेलाची बाटली घ्यायची आणि भरपूर ऑइल मसाज करायचा, खसाखसा तेल चोळायचं आणि दुसऱ्या दिवशी केस धुवायचे. पण एवढं तेल लावल्यानंतर ते तेल समजा केस धुतल्यानंतर निघाले नाही तर केस चिकट होतात, त्याच्यावर धूळ बसते आणि अजूनच केसांचं नुकसान होतं. आता एवढं लावलेलं तेल लावायला केस पण धुवायला तेवढाच वेळ दिला पाहिजे, पण ते होत नाही. मग आता काय करायचंय तर एक दिवसाआड तुम्हाला तेल लावायचं आहे. हो हो, रोज तेल लावायचंय किंवा एक दिवसाआड तेल लावायचंय. आता ते कसं लावायचंय, आता आज मी बदामाचं तेल लावायला घेतलंय. मी फक्त नारळाचं तेल किंवा बदामाचं तेलच लावते. सुरुवातीला मी एक दोन थेंबच लावले कारण तेव्हा माझे केस विरळ झाले होते. तुम्ही तुमच्या केसांच्या लेंथप्रमाणे किंवा दाट आहे, पातळ आहे, विरळ आहे तसं तुम्ही लावू शकतात. आता आता मी मध्यभागी लावलंय टाळूच्या आणि उजव्या बाजूने आणि डाव्या बाजूने टाळूच्या पुन्हा थोडेसे दोन तीन थेंब टाकलेत आणि हा मसाज मी करतेय. एक पाच मिनिटं मी जिथं मी तेल सोडले तिथे केलं आणि उरलेले दोन मिनिटं संपूर्ण मी डोक्याला मसाज केलेला आहे. त्याच तेलाच्या हाताने मग मी केसांच्या आगऱ्यांना म्हणजे बाहेरून मी तो तेलाचा हात लावलेला आहे. आता एक दिवस थांबून दुसऱ्या दिवशी पुन्हा तुम्ही केसांच्या मध्यभागी तेल सोडायचं आहे आणि पुन्हा असाच मसाज करायचा आहे. यामुळे काय होतं, थोडं थोडं तेल रोज तुमच्या मुळांशी जातं, केसांना मसाज मिळतो, केसांची मुळे हळूहळू घट्ट व्हायला होतात आणि केसांचं आरोग्य सुधारतं. केस बांधताना सुद्धा बोमध्ये तुम्हाला घट्ट बांधायचे नाहीये, इतके ताणून बांधायचे नाहीयेत. असे रबर जर तुम्ही वापरत असाल तर ते हलक्या हाताने तुम्हाला बांधायचे आहेत, कारण केस जे आहे ते इथपर्यंत वाढतात आणि पुढे वाढ मग त्याची खुंटते. आता हे बघा, मी इथे स्वयंपाक करण्यासाठी बन बांधती आहे. आजकाल मेसी बनची खूप फॅशन आहे, त्यामुळे असं काही नाही की हा बन तुम्ही असाच बाहेर पण घालून जाऊ शकता. छान दिसतं, एखादं क्लचर त्याला लावायचं. आता हे तुम्ही बघा, हे रबर जे आहे मी ढिल्लं बांधलेलं आहे, त्याच्यामुळे या बाजूला ना असं घट्ट होत नाहीये, ते केस ताणलेले नाहीये. त्याचप्रमाणे नेहमी केसांची स्टाईल बदलायची आहे, कधी क्लचर लावायचं आहे, कधी बो बांधायचा आहे. आणि आत्ता पण बघा तुम्ही, मी हलक्या पद्धतीने हे क्लचर बांधलेलं आहे. कधीही केस बांधताना ते ताणले जातील अशा पद्धतीने बांधायचं नाहीये. कधी बो बांधायचा, कधी बन बांधायचा, कधी पुढे केस घ्यायचे, कधी वेणी घालायची. प्रत्येक वेळेस तुमच्या चेहऱ्याला पण तशी सवय होते आणि केस पण तुमचे थोडेसे श्वास घेतात. काही काही जणांना अगदी घट्ट वेणी घालायची असते किंवा केस वाढतील म्हणून अगदी चोवीस तास ते फक्त घट्ट आंबाड्यामध्येच असतात, पण ते चुकीचं आहे. थोडं केसांना पण आजूबाजूचं वारं लागलं पाहिजे योग्य त्या प्रमाणात, त्यामुळे सतत ते घट्ट बांधून ठेवायचे नाहीये, त्यांना पण मोकळा श्वास घेऊ द्यायचा आहे. आता दुसरं महत्त्वाचं म्हणजे केस कसे विंचरायचे, तर खूप जणांना असं कपाळापासून मागे केस विंचरायची सवय असते, ज्याच्यामुळे केस तुटतात, कारण सगळा गुंता हा जास्त करून खालच्या बाजूला असतो. त्यामुळे तुम्ही आधी केसांचे दोन भाग करायचे आहे आणि हलकासा केसांचा पीळ पाडायचा आहे अगदी हलक्या हाताने, आणि मग तुम्हाला खालून आधी केसांचा गुंता काढायला सुरुवात करायची आहे. त्यामुळे काय होतं की जो खालचा गुंता आहे, खालचे जे केस आहेत, जर ते गुंता असेल तर ते हळूहळू सुटायला लागतात. वरून तुम्ही घेतले तर मग वरचे केस खालचे केस अजून गुंता वाढतो. अशा पद्धतीने दोन्ही बाजूचे गुंता काढून झाला की मग वरच्या बाजूने तुम्हाला कंगवा फिरवायचा आहे. आता बघा, वरच्या बाजूने फिरवताना पण मी डावा हात आधी वरती ठेवलाय, जेणेकरून केस माझे तुटणार नाही. असं केल्यामुळेही केस तुटण्याचं प्रमाण कमी होतं आणि केस गळायचेही थांबतात. न्हायला जायच्या आधी पण असाच गुंता काढून जायचं, म्हणजे केस कमी तुटतात, कमी गळतात. तेल लावल्यानंतर केस विंचरण्यासाठी मी एक वेगळा कंगवा ठेवते आणि केस धुतल्यानंतर शॅम्पू केल्यानंतर मी एक वेगळा कंगवा ठेवते. दर सहा ते आठ महिन्यांनी मी शॅम्पू बदलते. मला दोन शॅम्पू चांगले सूट झालेले आहेत. तुम्हाला पण कुठले शॅम्पू सूट होतात त्याच्या आधी तुम्ही त्याचं पाऊच घेऊन बघा आणि त्या पद्धतीने तुम्ही शॅम्पू वापरा. शॅम्पू केल्यानंतर कंडिशनर हे मस्ट असतं, त्यामुळे तुमचे केस मुलायम आणि मऊ होतात. केसांशी संबंधित असलेल्या कुठल्याही जाहिरातींना किंवा प्रलोभनांना आपण बळी पडलं नाही पाहिजे. आपल्या केसांसाठी काय चांगलं आहे, काय योग्य आहे हे आपल्याला माहिती हवं. कुठलंही प्रोडक्ट विकत घेताना तुम्ही आधी ते नीट पडताळून घ्या आणि मगच तुमच्या केसांवरती त्याचा वापर करा. सगळ्यांना त्याचा फरक पडला म्हणजे तुम्हाला पडेलच असं नाही. याशिवाय तुमच्या खाण्याकडेही तुमचं लक्ष असलं पाहिजे. आजकाल फ्लेक्सीड म्हणजे जवस ह्याचं जेल बनवून घरगुती स्पामध्ये खूप वापरण्याची पद्धत आहे, पण तेवढा वेळ तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ही जवस पोटातनं खा. भाजलेली जवस तुम्ही बडीशोपमध्ये मिक्स करून खाऊ शकतात किंवा भाजलेल्या जवसाची चटणी बनवून तुम्ही रोज ती खाऊ शकतात. जवसामध्ये असलेल्या ओमेगा थ्री आणि फॅटी ॲसिडमुळे केसांना चांगले पोषण मिळतं आणि केस काळे मुलायम होण्यासही मदत होते. त्यामुळे जर तुम्ही शाकाहारी असाल, मासे खात नसाल तर जवस घेतलंच पाहिजे. याशिवाय तुमचं पोटाचं आरोग्य पण नीट आहे का ते तुम्ही बघितलं पाहिजे. जर तुमचं पोट साफ नसेल तर कोंडा होतो आणि कोंड्यामुळेही केस खराब होतात. माझंही कधी पोट साफ नसलं तर माझ्या आयुर्वेदिक डॉक्टरांनी मला पंचारिष्ट घ्यायचा सल्ला दिला आहे. त्यामुळे तुम्हीही तुमच्या डॉक्टरांना विचारून पोट साफ होण्यासाठी काहीतरी औषध उपाय करा, कारण केसांच्या आरोग्यासाठी, वाढीसाठी तेही महत्त्वाचं आहे. जर केस गळत असतील, तुटत असतील, वाढत नसतील तर किमान महिन्यातून एकदा तरी तुम्ही केस ट्रिम करा. अशा परिस्थितीमध्ये वेगवेगळे हेअर कट करणं टाळा, कारण त्याची सेटिंग गेली की तुम्ही पुन्हा ब्लो ड्रायर वापरणार, त्यामुळेही केसांचं नुकसान होऊ शकतं. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही हळूहळू इम्प्लिमेंट करायला सुरुवात केली तर तुमचेही केस नक्की हेल्दी होतील आणि तुम्हाला लवकरच फरक जाणवेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल आभारी आहे. धन्यवाद.